नमस्कार, Swad Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल असं मेथी थेपला, जे की गुजराती लोक बनवतात, आपणही बनवतो, आपण आपल्याकडे पराठा म्हणला जातो. त्यासाठी मी ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी घेतलेली आहे, गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन, चवीनुसार मीठ, तिखट, जिरेपूड, धनेपूड, हळद, अद्रक आणि हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा आणि ही भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर. यात घालून घ्यायचं आहे आपल्याला साठ्यासाठी तेल. तेल तुम्ही थंडच घालायचं आहे. आणि आता हे सर्व साहित्य एकत्रित करून पीठ मळून घ्यायचं आहे. कधीही आपण भाज्या धुवूनच चिरायच्या आहेत, चिरल्यानंतर कधीही धुवायचे नाही, जेणेकरून त्यातले व्हिटॅमिन जीवनसत्व जी काय असतील ती पाण्यात कमी होणार नाहीत. म्हणून आधी भाजी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि मगच ती चिरायची आहे. जर तुम्हाला पराठे किंवा थेपला गुळमट हवा असेल तर थोडीशी पिठी साखर यात मिक्स करायची. याप्रमाणे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. याला आपल्याला 10-15 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तयार आहे आपला एकदम पातळ असा थेपला पराठा. तयार आहे आपला छानपैकी असा गुजराती थेपला, एकदम मऊ लुसलुशीत तयार आहे आपला असा गुजराती थेपला. नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. धन्यवाद.